दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आडगाव police स्टेशनतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुण्या म्हणून ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील उपस्थित होत्या. महिला हक्कांसाठी सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शाने प्रेरित होऊन डॉक्टर पाटील यांनी महिलांनी जागरूक राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात सचिन खैरनार यांनी महिलांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करत त्यांचा सत्कार केला. police स्टेशनमधील महिला कर्मचाऱ्यांनीही या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लाखलगाव police पाटील स्वाती कांडेकर, विंचूर गवळी police पाटील रेखा पवार तसेच शांतता समिती सदस्य मनोरमा पाटील, विद्या शिंदे आणि 20 ते 25 महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमातून सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा प्रचार होऊन महिलांच्या सन्मानाला चालना मिळाली. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.